मित्रांनो, बारामती तालुक्यातील माडवे गावातील हा सितारा गोलीगत धोका आणि बुक्कीत टेंगुळ या बोलीभाषेने संपूर्ण महाराष्ट्रावर ज्याने अधिराज्य गाजवले तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरजच्या आईवडिलांचा अगदी लहानपणातच त्यांचं निधन झालं मित्रांनो. त्याची ताई त्याची आई झाली. त्यानंतर सूरजचा खडतर प्रवास हा मित्रांनो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. अगदी टिकटॉक स्टारपासून सूरजचा प्रवास आपण सर्वांनी पाहिलेला आहे. पण परमेश्वराच्या मनामध्ये सुद्धा काही वेगळंच होतं. त्यानंतर भारतामध्ये टिकटॉक ॲपवरती बंदी करण्यात आली. त्यानंतर आपण सर्वांनी बऱ्याच प्रकारे विविध माध्यमांनी आपण सर्वांनी सूरजची एक प्रकारे माझ्या मित्रांनो घेतली. त्याला अगदी काही गोष्टी आपण त्याच्या अतिशय हसण्यावरती मित्रांनो सर्वांनी आपण घेतलेल्या आहेत आणि त्याचा प्रवास हा पुन्हा आपण सर्वांनी अगदी जवळून सुद्धा पाहिलेला आहे. तर टिकटॉक ॲप बंद झाल्यानंतर सूरजने त्याचे सर्व व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती अपलोड करायला सुरुवात केली आणि त्याचा इफेक्ट आपल्या सर्वांना मित्रांनो माहिती. त्याचा अगदी एक तगडा फॅन फॉलोअर्स मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मित्रांनो त्याचा एक तगडा फॅन फॉलोअर्स सुरुवात व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता सर्वजण मित्रांनो आपण पाहतात की मराठीसारख्या बिग बॉस रियालिटी शोमध्ये सूरजने प्रवेश केलेला आहे आणि अतिशय चांगला खेळसुद्धा सूरज आपल्या सर्वांसमोर मित्रांनो महाराष्ट्रासमोर अतिशय सुंदर खेळसुद्धा या बिग बॉस शोमध्ये करत आहे. मित्रांनो, आपण सूरजचा हा खेळ आपण सर्व दररोज पाहत असतो मित्रांनो. पण सांगायचा उद्देश एवढाच आहे की वेट अँड वॉच, वेळ बदलायला मित्रांनो वेळ लागत नाही, वेळ प्रत्येकाची येत असते. उन्हाळ्यात नको वाटणारा सूर्यसुद्धा आपल्याला हिवाळ्यात हवा हवासा वाटतो. तसंच मित्रांनो वेळ बदलायला वेळ लागत नाही, वेळ प्रत्येकाचीही येतच असते. फक्त आपल्याला काय करायचं तर वेट अँड वॉच करायचं आहे मित्रांनो. जो पक्षी मित्रांनो किड्या मुंग्यांना खातो तो मेल्यानंतर किड्या मुंग्याच मित्रांनो त्याला पुन्हा खातात. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की वेट अँड वॉच, वेळ बदलायला वेळ लागत नाही, वेळ प्रत्येकाची येते. पण आजची वेळ जरी आपली संघर्षाची असली तरी उद्याची येणारी वेळ ही जरूर आपल्या विजयाचीही असणार आहे मित्रांनो. कठीण वेळेमध्ये मित्रांनो प्रत्येकाने स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही, कारण मी अजून जिंकलेलो.